ये दे रहे हैं रखने के लिए, इसमें किताब वगैरह
अगले साल अपन भी अपन भी घुसते आपके साथ.
पुणे पुस्तक महोत्सवाचे संयोजक माननीय राजेशजी पांडे यांच्यातर्फे आपल्या सर्वांना
अगले साल. हाँ, तुम्ही संध्याकाळी एक पाईपलाईनची दहा पंधरा मिनिटाची.
प्रकारचा तांदूळ आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा मराठीचे जे पुरावे सापडले त्यामधला श्रवण बेळगोळचा एक शिलालेख. Thank you sir. जे आहे त्याचा सुद्धा याच्यासाठी वापर केला गेलेला आहे.
दस स्कैन पीस थे, उसमें से एक कॉपी है. सब जो मेंबर्स थे उनके साइन से. Mobile mobile mobile.
दर्जा देताना दिसतोय. त्याचबरोबर हे त्या स्वरूपातला मराठीतला पहिला ग्रंथ. हे झालं ग्रंथांच्या संदर्भात. तर कोरिंगले.
आज आम्ही इथे पुणे बुक फेस्टिवलला भेट दिले. श्री आयोजक श्री राजेश पांडे साहेब, श्री प्रसेनजीत फडणवीस आणि त्यांची पूर्ण टीमशी चर्चा झाली. अत्यंत भव्य आयोजन इथे करण्यात आलेली आहे आणि जशा प्रकारचे अंदाजन ऑलरेडी सहा ते सात लाख फुटफॉल मागचे सात दिवसात झालेली आहे आणि हे दोन दिवसात आणखी जास्ती उत्साह दिसत आहे. यामध्ये नक्कीच जे वाचनवर थोडा लोकांचे मधला कालात दुर्लक्ष झाला होता, अशा प्रकारच्या आयोजनामुळे मोठ्या प्रमाणात वाचन आणि यूथमध्ये एक नवीन चेतना जागरूक करणारे ही आयोजन आहे. पूर्ण प्रशासनातर्फे आणि आमचेतर्फे स सर्व आयोजकांना हार्दिक धन्यवाद, अभिनंदन. आणि अशा प्रकारचे जे यामध्ये बुक फेस्टिवल सोबत कल्चरल एक टॅलेंट एक्झिबिट करायसाठी जे लोकांना प्लॅटफॉर्म भेटत आहे, मला पूर्ण विश्वास आहे की याचे अत्यंत एक आयकॉनिक एक इव्हेंट पुण्या शहरासाठी झालेली आहे आणि पुढच्या काळात याचे स्वरूप, याचे प्रारूप आणखी जास्ती वाढेल. सर्व आयोजकांना हार्दिक धन्यवाद आणि शुभेच्छा.
सर, काल तुम्ही
मी हे म्हटलो होतो की पबचे पूर्णपणे बंद करणे, पबमुळे काही घटना मधला काळात झाला होता, पूर्णपणे बंद करणे ही काही सोल्युशन नाही आहे. यामध्ये जे नियमाचे रेस्ट्रिक्शन असणे आवश्यक आहे ते आम्हाला प्रशासनाला इन्फोर्स करणे बंधनकारक आहे आणि पबमुळे शहराचे संस्कृतीवर काही विपरीत परिणाम पडेल अशा आम्ही कोणत्याही गोष्टी होऊ देणार नाही. पुणे शहरची ओळख एक एज्युकेशनल हब, एक सांस्कृतिक हब, एक कल्चरल कल्चरची एक हब आहे. यासाठी पुण्याची ओळख आहे. ती जी पुण्याची ओळख आहे त्यांना कोणीही त्यांच्या बदल बदल बदलू शकत नाही. पोलीस विभागाचे ही कर्तव्य आहे आणि पूर्णपणे आम्ही ठाम आहोत की जरी पब असतील त्याच्यामुळे काही उल्लंघन त्यांच्याकडून होत असतील आणि त्यांच्यामुळे काही संस्कृतीवर विपरीत परिणाम पडत असतील तर आम्ही त्यांच्या विरुद्ध.